मी माझी स्वरचित कविता खालीलप्रमाणे सादर करत आहे. कवितेचं शीर्षक जीवनाची शाळा. जीवनाच्या शाळेत रोज पाठ्यक्रम नवा. जीवनाच्या शाळेत रोज पाठ्यक्रम नवा, रोज गिरवितो अनुभवाचा धडा वेगवेगळा. आयुष्याच्या पाठीवर शाळेत न जाता, आयुष्याच्या पाठीवर शाळेत न जाता. शाळेत असताना शिक्षक यांनी साक्षर केलं. शाळेत असताना शिक्षक यांनी साक्षर केलं. रोज गृहपाठ देऊन सक्षम केलं. रोज गृहपाठ देऊन सक्षम केलं. संस्कार करून सुसंस्कृत जीवन मला दिलं. कळत न कळ कळत त्यांनी माझं भाग्य घडवलं. कळत त्यांनी माझं भाग्य घडवलं. पाटी दप्तराचं ओझं कमी झालं. पाटी दप्तराचं ओझं कमी झालं. नाही कोणीच कोणाचं राहिलं. जीवनाचं न जवळचं, जीवनाचं न जवळचं माझं, सहन होत नाही रोज रोज हा बोज. जीवनाचं न जवळ माझं, सहन होत नाही रोज हा बोज. पुन्हा एकदा मित्रांनी हाक मारावी. पुन्हा एकदा मित्रांनी हाक मारावी. अरे तास सुरू झाला आहे याची जाणीव करून द्यावी. अरे तास सुरू झाला आहे याची जाणीव करून द्यावी. शाळेचा वर्ग पुन्हा सुरू होतो. शाळेचा वर्ग पुन्हा सुरू होतो. बालपणाचा एक दिवस पुन्हा एकदा मिळतो. बालपणाचा एक दिवस पुन्हा एकदा मिळतो. नमस्कार.